गुढीपाडव्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सजीव देखाव्यासह सकाळच्या सत्रात भव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत वृत्त असे की विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गुढीपाडवानिमित्त एकविरा देवी मंदिरापासून मंगळवारी आज दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता सजीव देखाव्यासह हिंदू बांधवांची शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा विविध मार्गावरून निघून राम मंदिर या ठिकाणी समारोप करण्यात आला. तर या शोभायात्रेत खासदार डॉक्टर सुभाष भामरे, अनुप भैया अग्रवाल, सतीश तात्या महाले, जितेंद्र चौटिया, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, विश्व हिंदू परिषदेचे उमेश चौधरी, अजय नाशिककर, प्रदीप नाना करपे, गुड्डूभाऊ अहिरराव आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी या भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. तर अनेक हिंदू बांधव, विविध पक्ष संघटना या ठिकाणी हिंदू बांधवांच्या या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर यावेळेस अतिशय जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात सदर भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर या मिरवणुकीत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज अभप अनिकेत महाराज मोरे देहूकर, स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख महंत पूज्य आनंद स्वामी व यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर ही शोभायात्रा काढण्यात आली. तर सदर शोभायात्रा ही एकविरा देवीपासून नेहरू चौक, पंचवटी, मोठा पूल, महात्मा गांधी पुतळा, नगरपट्टी, जुने अंमळनेर स्टँड, गल्ली नंबर 6 वरून सरळ तुकाराम विजय व्यायामशाळा मार्गे चैनी रोड, गल्ली नंबर 4, सन्मान व्हिडिओ कडून राजकमल टॉकीज कडून आग्रा रोडने श्रीराम मंदिर या ठिकाणी समारोप करण्यात आला. तर या शोभायात्रेत सजीव देखावे, हनुमान सेना, सनातन धर्म, समृद्ध भारत, मतदान जनजागृती, छत्रपती शिवाजी महाराज देखावा, महिलांचे शंखनाद, वारकरी ढोलपथक यांचा समावेश होता. तर अतिशय भव्य स्वरूपात नाचत गाजत भाविक हिंदू बांधव नागरिक या शोभायात्रेत सहभागी झाले. तर अतिशय उत्साहात सदर शोभायात्रा संपन्न झाली.
हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती दरवर्षी हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी शोभायात्रेचे आयोजन करत असते. आज यावेळी सर्व समाजाने सुचवल्याप्रमाणे समितीने आणि संघटनेने एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आणि सर्व समाजाने तो प्रयोग यशस्वी केला आणि आज नवीन वर्षाची शोभायात्रा उगवत्या सूर्यनारायणाला नमन करून ग्रामदैवत एकविरा मातेच्या मंदिरातून प्रस्थान झालं आणि बरोबर 11:30 वाजता राम मंदिर आग्रा रोड येथे ही शोभायात्रा सुखा समाधानाने यशस्वी संपन्न झाली. भगवंत परमेश्वर श्रीराम सर्व समाजाला, नागरिकांना सुख संपन्नता देव, समाधान देव, निरोगी आयुष्य प्रदान करो, सर्वांच्या मंगल मनोकामना पूर्ण करो आणि हे राष्ट्र हिंदू राष्ट्र हो, हीच भगवंत चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय श्रीराम.